बघा, एका वर्तुळाची त्रिज्या तेरा सेंटीमीटर व वर्तुळातील जीवेची लांबी चोवीस सेंटीमीटर आहे, तर वर्तुळातील जीवा वर्तुळ केंद्रापासून किती लांब आहे असा प्रश्न विचारला. प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर मांडून सर्च तर करा. तुम्ही जे प्रश्न विचारता लेकरांनो ते ऑलरेडी अपलोड आहेत. माझे थोडेसे कष्ट, थोडीशी दगदग वाचवा. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता ते प्रश्न कोण्यातरी विद्यार्थ्यांना, परीक्षार्थ्यांना विचारलेले असतात. त्यामुळं प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाहीच सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहो. माऊलीच्या कृपेनं दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात, त्यामुळं मला तेवढं थोडंसं सहकार्य करून माझी थोडीशी दगदग वाचवा. लक्षात घ्या, हे मोठं होणं चांगलं नाही. एखाद्या वेळेस काय होते की माणूस मोठेपणाच्या कर्तृत्वानं काम करत हे का नाही प्रचलित होण्यासाठी, परंतु दगदग वाढते, कष्ट वाढते, मोठं होणं कामाचं नाही. म्हणून थोडंसं सहकार्य करा. मग हा प्रश्न कसा सोडायचा सर? आपल्याला जो प्रश्न विचारला, एका वर्तुळाची त्रिज्या तेरा सेंटीमीटर आहे, वर्तुळातील जीवेची लांबी ही जीवा आहे, वर्तुळामध्ये खाली काढलेली चोवीस सेंटीमीटर आहे. वर्तुळातील जीवा ही जीवा वर्तुळ केंद्रापासून किती लांब आहे? लक्ष द्या. आता बघा, आता ही अशी रेष मारा एक या वर्तुळ केंद्रापासून आणि अशी एक मारा एक रेष. लक्ष द्या लेकरांनो, काही अवघड नसते हे. हे वर्तुळ केंद्र, याला आम्ही वर्तुळ काय म्हणू, केंद्र म्हणू, सेंटर.
या वर्तुळ केंद्रापासून या परिघापर्यंत पसरलेली रेषा म्हणजे काय आहे तर त्रिज्या, जिला रेडियस असं म्हणतात इंग्रजीमध्ये. आणि ही त्रिज्या आहे तेरा सेंटीमीटर. लेकरांनो लक्ष द्या, काही अवघड नसते. आता ही जीवा, ही जीवा आहे, ही काय आहे जीवा, ही लांबवर या परिघापासून त्या परिघाच्या टोकापर्यंत पसरलेली जीवा, हिची लांबी आहे चोवीस सेंटीमीटर. लेकरांनो किती हो? चोवीस सेमी. या चोवीसचे जर दोन भाग केले, इथून एक भाग पडते, हा हा एक भाग पडतो आणि हा दुसरा भाग पडतो. मग चोवीसचे दोन भाग जर केले तर प्रत्येक भाग होतो बारा सेंटीमीटरचा. अर्थात हा जो भाग बनेल हा हा असेल बारा सेंटीमीटर. पायथागोरस प्रमेय डोळ्यासमोर आणा. याला जर आम्ही काटकोन त्रिकोण समजलो एबीसी वगैरे, तर हा झाला कर्ण, ही झाली उंची आणि हा झाला पाया. आपल्याला काय विचारलं की वर्तुळ केंद्रापासून ही जीवा किती दूर अंतर आहे, असो असा प्रश्न सोडवण्यासाठी हत्यार कोणतं? पायथागोरस. लक्षात घ्या, प्रमेय पायथागोरस म्हणतो की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग यांच्या प्रमाणात असतो. मग आता कर्ण, हा कर्ण, ज्या जी बाजू सर्वात लांब असते त्रिकोणामधली तिला कर्ण म्हणतात. मग तेराचा वर्ग करायचा केला सर, पाया वर्ग म्हणजेच आम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळेल, माहित नाही काढायचं. उंची म्हणजे ही तुकडे करून प्राप्त झालेली बारा वर्ग. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, हे वर्ग वर्गमुळ घन घनमुळ पाठ करा. पाया वर्ग हा शब्द असाच, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, एकशे एकोणसत्तर कडे येताना एकशे चौवेचाळीस वजा स्वरूपात पाया वर्ग शब्द असाच मांडा. हे वजाबाकी येते लेकरांनो पंचवीस, समोर पाया आणि त्याचा वर्ग, हे वर्गपद घालवायचं म्हणजे समोरील संख्या किंवा परस्पर विरुद्ध बाजूला असलेली संख्यापद वर्गमुळात टाका. असा गणितीय गुणधर्म. समोर मग राहते एकटा पाया, हे वर्गपद चाललं गेलं. आता या पंचवीसचं वर्गमूळ काय? पाच. हे माप आहे लेकरांनो, सेंटीमीटर मध्ये दर्शवले म्हणजे आम्हाला पाया सापडला इथं काटकोन त्रिकोण. हा जर काटकोन त्रिकोण आहे असं गृहीत धरलं तर हा पाया सापडतो आम्हाला पाच सेंटीमीटर.
म्हणून पाच सेंटीमीटर म्हणजे ही लांबी वर्तुळ केंद्रापासून जीवेची. मग प्रश्नाचं उत्तर काय? पाच सेंटीमीटर. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितात वाघसर राबतात, कष्टतात, अहोरात्र झिजतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुपमध्ये दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासली का जातात, तर गणित हा विषय सरावाशिवाय सोपा होत नाही, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती. अभ्यासली जाणारी प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केली जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास.